नमस्कार मित्रांनो, सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाअंतर्गत राबविल्या जाणाऱ्या विशेष सहाय्य योजना म्हणजेच निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी दिलासादायक अपडेट आहे. आता लवकरच तुमच्या खात्यावरती मार्च आणि एप्रिल या 2 महिन्याचे पैसे हे वितरित केले जाणार आहेत. या ठिकाणी हे अनुदान तुमच्या खात्यावरती 3000 रुपये जमा केले जातील. जे कोणी मार्च महिन्याचे लाभार्थी अपात्र राहिले असतील किंवा तुमच्या खात्यावरती ही रक्कम जमा केली गेली नसेल तर त्या लाभार्थ्यांना आता 3000 रुपये मिळतील. आणि ज्या लाभार्थ्यांना मार्च महिन्याचे अनुदान 1500 रुपये मिळालेले असतील तर त्यांना आता एप्रिल महिन्याचे 1500 रुपयेच मिळतील. विशेष सहाय्य योजनेमध्ये मग संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना असेल किंवा इंदिरा गांधी विधवा योजना असेल किंवा दिव्यांग योजना असेल, या योजनेच्या लाभार्थ्यांना ही रक्कम आता त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केली जाईल. यासाठी महाराष्ट्र शासनाने 11 एप्रिलला एक GR निर्गमित केला आणि यासाठी 774 कोटी रुपयांचा निधी वितरित केला जाईल अशा प्रकारे या ठिकाणी सांगण्यात आले आहे. तर मित्रांनो, डिसेंबर 2024 पासून ही रक्कम आता तुमच्या खात्यात DBT द्वारे दिली जाते. DBT म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर. या योजनेचा जो लाभार्थी असेल त्यांच्या थेट बँक खात्यात, म्हणजेच ज्या बँकेत ज्या बँक खात्याला DBT link असेल त्या बँक खात्यात ही रक्कम जमा केली जाईल. यासाठी जो निधी लागत आहे तो SBIच्या सेंट्रलाइज बँक खात्यात हा निधी वर्गसुद्धा करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, लवकरच 15 एप्रिल म्हणजेच आजपासून ही रक्कम वितरित करायला सुरुवात होईल. येणाऱ्या 4 ते 5 दिवसामध्ये ही रक्कम तुमच्या बँक खात्यामध्ये टाकली जाईल. ज्या लाभार्थ्यांना मार्च व एप्रिल या दोन्ही महिन्याचे अनुदान मिळाले नसेल त्यांना 3000 रुपये दिले जाईल. तर अशा प्रकारे महत्त्वपूर्ण ही माहिती होती जी आपणास नक्की उपयोगी पडेल अशी आशा करतो. तर पुन्हा भेटूयात नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.